मला खरं सांगा की एक चांगलं जीवन जगायला किती पैसा लागतो? तसं बघायला गेलं तर खूपच कमी, राईट? पैसा लागतो कशाला? विचार करा. आपण जे तयार केलेली आपली जी लाईफस्टाईल आहे ना, तो व्हेरी प्रिसाईज लाईफस्टाईल इन्फ्लेशन आहे ना, त्याच्यासाठी पैसा लागतो. खरंच गरजेचं आहे का लाईफस्टाईल किंवा लाईफस्टाईल इन्फ्लेशन? म्हणजे दुसऱ्या कोणीतरी गाडी घेतली म्हणून मी घ्यायला पाहिजे, त्याच्या घरात पंचावन्न इंच टी व्ही आहे म्हणून मला घ्यायला पाहिजे. अरे this is not fair, right? मला त्याची आवश्यकता आहे का नाही आहे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. आता या दशकात तर तुम्ही विचारूच नका. सोशल मीडियामुळे इतक्या काही गोष्टी इतक्या समोर आलेल्या आहेत की आपण विचारच करू शकत नाही. आपण फोमोमध्ये जातो. आपल्याला असं वाटतं की आत्ता जो आयफोन सेव्हन्टीन नाही घेतलं ना तर मला आयुष्यात मिळणारच नाही आहे. म्हणजे काय होतं की दुसऱ्यांना दाखवायच्यासाठी मी आज कर्ज काढून लोकांच्याकडनं उधार घेऊन लोकांना दाखवण्यासाठी मी तो फोन घेत असतो किंवा डिझायनर कपडे घेत असतो किंवा गाडी घोडा बंगला जे काय असेल ते घेत असतो. माझी गरज काय? प्रॅक्टिकली बघायला गेलं तर इतका पैसा लागत नाही, पण सवयीचा भाग होऊन जातो ना तो. त्यांनी घेतलं तर मला ते घेतलंच पाहिजे. जर एखादी जाहिरात जर न्यूजपेपरमध्ये आली तर माझ्याकडे पहिलं कसं आलं हे दाखवण्याच्या दृष्टिकोनातून मी एवढा सगळा खर्च करत असतो. कशासाठी? प्रतिष्ठा असं म्हणू शकतो आपण, हो. कारण आजकाल या दशकामध्ये प्रतिष्ठा असं मानलं जातं की माझ्याकडे उंची गाडी, उंची घोडा, उंची कपडे हे जर असेल तर मी एक प्रतिष्ठित आहे. पण दुर्दैवाने ना आपण एका विशिष्ट सायकलमध्ये अडकतो, बाहेरच पडत नाही आपण त्यातून. कारण सिंपल आहे ना, ती जगाची बाहेरची रेस आहे ना, ती रेस कधीच संपत नाही. दररोज काय ते इन्व्हेन्शन, दररोज काय ते नवीन नवीन गोष्टी, दररोज कोणीतरी काहीतरी नक्की घेणारच आहे. अरे पण दुसऱ्यांनी घेतलं मी घ्यायला पाहिजे का? माझ्या पैशावरती, माझ्या बँकेवरती, माझ्या मनावरती, माझ्या पाकिटावरती किती प्रेशर येईल याचा मी काही विचार कधी केलाय का? तुम्हाला सपोर्ट करणारे खूप लोक आहेत ना, क्रेडिट कार्ड आहे, बँकवाले आहेत, अमुकवाले आहेत, सगळे गोष्ट तुम्हाला सपोर्ट करणारे आहेत, पण शेवटी तो पैसा तुम्हालाच द्यायचा आहे. या सायकलमधनं बाहेर पडणं खूप महत्वाचं आहे. नाही केलं ना तर आपण फ्रस्ट्रेशनमध्ये जाऊ. बहुत खूप लोक गेलेले आहेत, खूप लोक त्या मनी अँझायटीमध्ये आहेत. पुढच्या महिन्याचं कसं करायचं याच्या विवंचनेत आहेत, लाखो रुपयाचा पगार असून सुद्धा. याच्यामधनं बाहेर नाही पडलं तर पैसा कधीच राहणार नाही आणि कायमस्वरूपी आपण त्या पैशाच्या अँझायटीमध्ये जगत राहू. हे बुद्धीसाठी, तब्येतीसाठी अजिबात चांगलं नाही, एकदम हानिकारक आहे. जे काय आता आपण म्हणतो ना, पे आलेलं आहे लाईफस्टाईल डिझिजेसचं, कशामुळे? सत्तर ऐंशी टक्के कारण मनी अँझायटी आहे.
आणि जर याच्यातून बाहेर पडायचं असेल, अतिशय सिंपल मार्ग आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट घ्यावीशी वाटली, आत्ताच्या आत्ता घ्यावीशी वाटली, तर माझं म्हणणं आहे की थोडंसं डिफर करा, त्या डिसिजनपासून लांब जा. पाच मिनिटांनी, अर्ध्या तासांनी पुन्हा विचार करा, एक दिवसांनी पुन्हा विचार करा, खरोखर तुम्हाला गरजेचे आहे का? म्हणजे रिझल्ट किंवा ॲनालिसिस हे सांगतं की कितीही भारी गोष्ट असेल, जर तुम्ही तुमचा निर्णय एक आठ दिवस दहा दिवस पुढे गेला तर त्या आठ दिवसामध्ये ना तुमचं जे इमोशन्सवरती जातं ना, आम्ही म्हणतो ना मी emotions go up, intelligence go down, तर तुमच्या मनावरती जे काय आपण फोमोमध्ये जातो ना, तर तुमचं इमोशनल जे पार्ट आहे ना त्याच्यावरतीच हॅमर केलं जातं ना. त्यामुळं इमोशन्समधून बाहेर जाणे, आठ दिवसाचा फरक बघा. आठ दिवसानंतर जर तुम्हाला खरोखर वाटलं की नाही याची आवश्यकता आहेच, मग तुम्ही घ्या. याच्यामुळे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामध्ये जे द्वंद्वयुद्ध चालू असतं ना, घेतल्यानंतर घेतलं नसतं बरं झालं असतं राव, याच्यातून बाहेर पडाल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. एकदा बघा प्रयत्न करून. अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे ना याच्यातून बाहेर पडणं महत्त्वाचं आहे, राईट? दुसऱ्यांना काय वाटतंय याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, दुसरा काय म्हणेल याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपली परिस्थिती बिघडली, दुसरा येणार नाही सुधारण्यासाठी. Got it? Financial fitness कसा अचीव करायचा असतो याच्याबद्दल तुम्हाला जर वारंवार भरपूर गोष्टी शिकायच्या असतील तर please subscribe to this particular channel, hit that notification bell आणि कृपया शेअर करायला विसरू नका. कोणाला तरी याचा नक्की उपयोग होईल. Till then, bye bye and see you in my next video. Thank you so much.